अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज सगळ्यात पहिलं सकाळी आज चाललेलो आहे एका ठिकाणी, तर आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. इकडचं काही माहोल आहे, त्या ठिकाणचं माहोल आपल्याला दाखवणार आहे आणि इकडचं राहणीमान, इकडची बोलीभाषा, इकडचं खाणं पिणं कसं आहे, हे सर्व काही आपल्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि इकडे आल्याच्या नंतर मला तर खूप भारी वाटतं, पण तसंच तुम्हालाही व्हिडिओ बघून भारी वाटेल, त्याच्यासाठी आता मी थेट तुम्हाला दाखवणार आहे. चला.
तर फायनली मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत वरणगावमध्ये. वरणगाव ऑर्डिनन्स फॅक्टरी आहे आणि त्या ठिकाणी आल्याच्या नंतर आता काम सुरू केलेलं होतं. बरंच काही मोठं काम होतं, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही. पण ह्या ठिकाणी बघू शकता माझ्या पाठीमागे ही आईस्क्रीमची फॅक्टरी आहे हे आणि हे स्वतः ओनर आहेत आणि त्यांचं काम होतं हे फ्रीजचं. ते मी तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे त्याच्यामध्ये गॅस वगैरे भरलेला आहे. चला तर मित्रांनो, आपण आता ह्याच्यामध्ये गॅस भरलेला आहे. ह्याच्यामध्ये पहिला इथे बघू शकता तुम्ही, मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हा R290 gas होता, तर त्याच्यामध्ये मी हायड्रोकार्बन टाकलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, हे कूलिंगचं जे आहे ते पूर्णपणे आईस झालेलं आहे इथे. आणि हे शॉप आहे इथे, हे स्वतः शॉपचे ओनर आहेत. भैया, क्या नाम है आपका?
नंदलाल सुथार.
हाँ?
नंदलाल सुथार.
अच्छा, किस चीज़ की फैक्ट्री आपकी है?
आइसक्रीम का है शॉप.
आइसक्रीम का शॉप है क्या? अच्छा, कितने साल से आप यहाँ पे कर रहे हैं?
यहाँ से कम से 30 साल हो गए होंगे.
30 साल से कर रहे हैं.
पिताजी कर रहे थे पहले, अभी मैं कर रहा हूँ.
अच्छा, तो कितने फ्रिज है अपने पास में?
अपने पास ये चार, तीन तो फ्रिज है, एक आइस आइस प्लांट है और एक आइसक्रीम का मशीन है.
काम का हो गया, फाइनल हो गया काम? कैसा रिजल्ट रिजल्ट कैसा लग रहा है आपको?
रिजल्ट एकदम बढ़िया लग रहा है फिलहाल तो.
तो इसके आगे देंगे काम?
बिल्कुल देंगे.
तर बघू शकताय, तर ह्या ठिकाणी हे काम आहे आपण जे घेतलेलं होतं, हे फ्रीज आहे. फॅक्टरीमध्ये आल्याच्या नंतर समोरासमोर तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी गार्डन आहे आणि गार्डनच्या समोर श्रीराम मंदिर आहे, श्रीराम भक्त हनुमानजीचं मंदिर आहे आणि शेजारी आई सप्तशृंगी माताचं मंदिर आहे. अगदी त्याच्या बाजूलाच लेफ्ट हँड साईडला ही आईस्क्रीमचं आहे, श्री शोभारामजी मिक्स आईस्क्रीम म्हणून आहे. तर त्यांचं आपण आता काम घेतलेलं होतं. तर हे फ्रीजचं आता इथं गॅस फिल करून झालेला आहे आणि आता आपण याची कूलिंग बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण हे काम बघितलेलं आहे तुम्ही आणि कूलिंग सुरू झालेली आहे. तो भैया, थोड़ा इधर आइए ना.
कूलिंग स्टार्ट हो गया क्या?
फ्रिज में कूलिंग चालू हो गया थोड़ा थोड़ा.
अच्छा, तो अब इसको 8 से 10 घंटा इसको एम्प्टी चलने देना है.
हाँ.
पूरी रात, मतलब आज का पूरा दिन इसको चलने देना है. इसके अंदर कोई भी सामान लोड करना नहीं है. और उसके बाद में कल सवेरे आप देखेंगे तो पूरा आइस पूरी तरह से जमा होगा.
बराबर.
काम का कैसा है? पक्का काम है, मतलब अच्छा काम किया, कैसा है?
नहीं, काम अच्छा लग रहा है आपका.
अपना डायरेक्ट होम सर्विस है, इसलिए अच्छा लग रहा है कि काम का क्वालिटी भी अच्छा लग रहा है?
आपसे पहली बार हुआ है काम हमारा.
हाँ हाँ
अच्छा लग रहा है, सर्विस अच्छी है आपकी.
तर मित्रांनो, बघू शकता, हे दादा आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा आपण फीडबॅक घेतलेला आहे. तर एक साईड बिझनेस म्हणून माझा हा मी फ्रीज, AC, washing machine रिपेअरिंगचं काम करतो. तर आता बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं, पण आज सत्यसमोर आणलेलं आहे. सासरवाडीमध्ये आल्याच्यानंतर हे पहिलं काम आहे जे आता हे काम माझं सक्सेसफुल झालेलं आहे. आणि अल्ला परमेश्वर करो असेच काही आणखीन कामं मिळो, जेणेकरून आपल्याला पुढे चलून काही आपल्या घरकामासाठी आपला सपोर्ट होईल, जे नवीन बांधकाम सुरू केलं आहे. आणि तेच उद्दिष्ट मनामध्ये ठेवून मी इकडे आलेलो आहे. आणि जाता जाता एकच सांगतो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझं जे व्हिडिओ आहे त्याच्यावरती हाईप नावाचं एक ॲप आलेलं आहे, एक फीचर्स आलेला आहे हाईप नावाचं. तर प्लीज मित्रांनो, प्लीज प्लीज हाईप करा चॅनलला. धन्यवाद.
Mona Lisa, ओ मेरी Mona Lisa, Mona Lisa, ओ मेरी मोनालिसा. तुला सांगू मी कसा जीव गुतलाय असा, तुला सांगू मी कसा जीव गुतलाय असा, जसा वाघाच्या जाळ्यात ससा ग. तुझ्या हृदयामध्ये साईन इन कसं करू मी मोनालिसा ग, तुझ्या हृदयामध्ये साईन इन कसं करू मी मोनालिसा ग. खूपच पाहिलं मी तुझ्या नशिली डोळ्यात.